नमस्कार मंडळी, Sanket All In One मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घरच्या घरीच दूध आटवून घेतलं आणि त्याचा खवा बनवले आणि गव्हाच्या पिठाचे आज गुलाबजामुन बनवायचं म्हणून मी मैद्याचा वापर न करता घरच्या घरीच गव्हाच्या पिठाचं गुलाबजामुन बनवायचं ठरवलं. आणि बघू शकता पाक बनवून घेतला. एक ग्लास साखर घेतली होती आणि त्याचा पाक बनवून घेतला. मस्त असं थोडंसं गव्हाचं पीठ मी त्या खव्यामध्ये थोडंसं हे करून घेतलं आणि तेल तापाय ठेवून बघू शकता मस्त असे गोल गोल राऊंड असे गोल हे गोळे करून मी तळायला ठेवलं. तळायला टाकल्यानंतर गव्हाच्या पिठाचे छान हेल्दी आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, खूप छान लागतं. तुम्हीही करून बघा आणि आवडले असले तर नक्कीच चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका, लाईकसुद्धा करा. आणि मी थोडी मिरची भजीही काढायचं म्हणून मी भज्याचंही पीठ लावून घेतलेलं होतं. बघू शकता किती सुंदर असे ब्राऊन कलरमध्ये आलेले आहेत आणि पटकन मुरतात, छान लागतं. तुम्ही करून बघा नक्की, खायलासुद्धा टेस्टी लागतं. आणि मैद्याच्या पिठापेक्षा नक्कीच आपल्या घरगुती गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन छान लागतात, त्यामुळं तुम्ही नक्की करून बघा. आणि मी भजीसुद्धा करायला घेतले. छान असं पीठ फुलून आलेलं होतं आणि भजीही छान बघू शकता छान झाले. आणि तेच थोडंसं.